1 जानेवारी अभिमानाचा दिवस की अजूनही न सुटलेली जखम? 1 जानेवारी पुन्हा येते, भीमा कोरेगावचा शौर्य दिन हा पुन्हा येतोय, पण एक प्रश्न अजूनही उत्तराशिवाय आहे. 8 वर्षापूर्वी याच दिवशी इतिहासाला वंदन करायला गेलेली लोक रक्तात का माखले? 1 जानेवारी 2018 हा दिवस कोणत्याही राजकीय पक्षाचा नाही, तो कोणत्याही धर्माचा नाही. हा दिवस आहे बहुजन समाजाच्या इतिहासाचा, त्यांच्या पूर्वजांच्या शौर्याचा, त्यांच्या स्वाभिमानाचा. 1818च्या विजयाला 200 वर्ष पूर्ण झाल्याचा हा उत्सव होता. कुणी घोषणांसाठी गेलं नव्हतं, कुणी दंगल करायला गेलं नव्हतं. लोक गेले होते फुलं वाहायला विजयस्तंभावर, आम्ही विसरलो नाही हे सांगायला. पण त्या दिवशी मानवंदनेवर दगड उडाले आणि त्यामध्ये महिला होत्या, लहान मुलं होती, वृद्धही होती. तरीही दगड थांबले नाहीत. पोलीस FIR आणि तक्रारीमध्ये काही नावांचा उल्लेख आरोप म्हणून नोंदवला गेला. त्यामध्ये मनोहर भिडे आणि मिलिंद एकबोटे यांच्याबाबत चिथावणी दिल्याचे आरोप हे नोंदवले गेले. पुन्हा स्पष्ट सांगतो, हे आरोप आहेत, अंतिम दोष हा सिद्ध नाही, न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. मग जर हे आरोप आहेत तर त्यांना शिक्षा कधी? जर पुरावे आहेत तर निकाल कधी? आणि जर निष्पाप असतील तर स्पष्टता कधी? मित्रांनो, या हिंसाचारात एक तरुण मरण पावला. तो कोणाचा मुलगा होता, कोणाचा भाऊ होता, कोणाचा आधार होता. आज 2026 जवळ येते, पण त्या घरात न्याय अजूनही पोचलेला नाही. इतिहास सांगतो, जेव्हा जेव्हा बहुजन आपला इतिहास आठवायला उभे राहतात, तेव्हा कुणाला तरी तो इतिहास हा टोचतो. मग प्रश्न आहे, का 1 जानेवारी BhimaKoregaon कोणाच्याही भीतीने साजरा होणं थांबणार नाही? कारण हा दिवस दंगलीचा नाही, हा दिवस पराक्रमाचा आहे आणि इतिहास दगडाने नाही तर सत्याने लिहिला जातो. मित्रांनो, भीमा कोरेगावचा न्याय हा आपल्याला उशिरा मिळू शकतो, पण इतिहास हा कधी चुकीचा नसतो.